बातमी nashikहून. कुटुंबियांनी दारू प्यायला पैसे दिले नाहीत या रागातनं राहतं घर पेटवल्याचा धक्कादायक प्रकार nashikमध्ये घडलाय. uttam nagar परिसरातल्या भगवती चौकामध्ये ही घटना घडली आहे. suresh kale असं स्वतःचंच घर पेटवून देणाऱ्या या संशयिताचं नाव आहे. या प्रकरणी अंबड पोलिसांनी काळे याला अटक केली आहे. याबाबत काळे यांच्याच नातेवाईक असलेले santosh kale यांनी ambad police ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली होती. santosh kale त्यांच्या दुमजली घराच्या तळमजल्यावर संशयित suresh kale एकटा राहतो. काल दुपारी त्यानं वरच्या मजल्यावर जाऊन कुटुंबियांकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्याला नकार दिल्यामुळे त्यानं रागाच्या भरात तो खाली उतरला आणि घरासमोर उभे असलेल्या एका दुचाकीमधून petrol काढून तळमजल्यावर घरात जाऊन petrol ओतून घर पेटवलं आणि खोलीला बाहेरून कुलूप लावून पसार झाला. घरातून बाहेर धूर येताच परिसरातल्या नागरिकांनी तातडीनं police आणि अग्निशमन दलाला याची माहिती दिली. अग्निशमन केंद्राच्या जवानांनी आग विझवली. आगीमध्ये घरातील वस्तू जळून खाक झाल्या आहेत. आणि यासोबत टी टाइम न्यूजमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पाहत रहा ABP Majha.